नमस्कार, मी तृप्ती पालकर. Money Time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या आठवड्यामध्ये पंचवीस हजाराच्या वर पोहोचलेला बाजार आज दिवसभर मात्र ट्रिगर पॉइंट न मिळताच बंद झालाय. त्यामुळे इंडिव्हिज्युअल शेअर्समध्ये तेजी किंवा मंदी दिसली, पण सरसकट बाजारामध्ये मात्र आठवड्याची सुरुवात अगदी थंड झालेली आहे. बाजाराचा पुढचा पुढची वाटचाल कशी असेल याशिवाय याविषयी आपण जाणून घेणार आहोत, याविषयी आपण बोलणार आहोत. पण त्याआधी पाहुयात बिझनेस विश्वातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आठवड्याच्या पहिल्या दिवशी निफ्टी आणि सेन्सेक्स घसरून बंद झालाय. पंचवीस हजाराच्या वर टिकाव धरणं निफ्टीला शुक्रवारी कठीण होऊन बसलेलं होतं, तरी सुद्धा कशी बशी पंचवीस हजाराची पातळी राखण्यात निफ्टीला यश आलं. पण सोमवारी मात्र सकाळपासूनच निफ्टीचा ओढा खालच्या दिशेनं होता. पंचवीस हजार पन्नासच्या वर ज्या ज्या वेळी झेपावण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी नफा वसुली झालेली आहे. दिवसभर अखेर निफ्टी चौऱ्याहत्तर अंकांनी, सेन्सेक्स दोनशे एकाहत्तर अंकांनी घसरून बंद झालाय. सरकारनं एजीआरच्या थकबाकीवरील पेनल्टी आणि व्याज रद्द करावं अशी मागणी करणारी वोडाफोन आयडियाची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आणि त्याचा विपरीत परिणाम टेलिकॉम स्टॉक्सवरती दिसून आलेला आहे. वोडाफोन आयडियाचा शेअर बारा टक्के गडगडला. संरक्षण क्षेत्रामधील शेअरमध्ये नफा वसुली झाली. Mazagon Dock, H A L, Garden Reach या सगळ्या शेअर्समध्ये जोरदार विक्री बघायला मिळालेली आहे. येत्या आठवड्यामध्ये नफा वसुली आणखीन वाढेल असा बाजार तज्ज्ञांचा मात्र अंदाज आहे. भेलनं जाहीर केलेल्या तिमाही निकालानंतर आयसीआयसीआय सिक्युरिटीजनं कंपनीचे शेअर्स खरेदी करण्याचा सल्ला कायम ठेवलाय. इथून पुढे वर्षभरामध्ये शेअर्सच्या किमती तीस टक्के वधारतील असा अंदाज वर्तवला गेलाय. गेल्या आठवड्याप्रमाणेच याही आठवड्यामध्ये बाजारामधील मिड कॅप कंपन्यांमध्ये दमदार खरेदी होताना पाहायला दिसतीये. चांगल्या तिमाही नफा जाहीर करणाऱ्या मिड कॅप कंपन्या शोधून गुंतवणूकदार खरेदी करताना दिसून येत आहेत. सोमवारी निफ्टी सेन्सेक्स कोसळले असले तरी सुद्धा मिड कॅप इंडेक्स जवळपास दीडशे अंकांनी वधारला. स्मॉल कॅप इंडेक्समध्ये अगदीच किरकोळ घसरण झाली. सरकारी कंपन्यांमध्ये मोठी खरेदी सुरूच आहे. सोमवारच्या बाजारामध्ये सरकारी कंपन्यांमधील तेजी कायम राहिली आहे. काही कंपन्यांचे निकाल दमदार आहेत तर काहींचं भविष्य जोरदार आहे, त्यामुळे खरेदीचा जोर वाढलेला दिसून येतोय. ह्युंदाई मोटर्स कंपनीच्या चौथ्या तिमाहीच्या निकालानंतर अनेक ब्रोकरेज फर्म्स शेअर खरेदी करण्याचा सल्ला देत आहेत. मोतीलाल ओसवाल या ब्रोकरेज फर्मनं ह्युंदाईचे शेअर घेण्याचा सल्ला दिला.
आणि आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आणि आज आपण शेअर मार्केटमधील गुंतवणुकीबद्दल बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये सेबी नोंदणीकृत रिसर्च अनालिस्ट केदार ओक आलेले आहेत. केदार सर, स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर जास्त प्रस्तावना मी करत नाही, थेट विषयाला सुरुवात करूयात. सर, पंचवीस हजाराची पातळी गाठल्यानंतर सुद्धा बाजारामध्ये काही अशी दिशा मिळाली असं काही दिसलेलं नाहीये दिवसभरामध्ये. का नेमकी अशी स्थिती आहे, काय तुमचं मत आहे?
त्याला कारणं अशी आहेत की एक तर म्हटलंच असं गेल्या महिन्याभरात जी एप्रिलमध्ये दहा हजार पॉईंटची एकंदरीत रॅली झाली बाजारामध्ये, तर ती आता कुठेतरी कन्सोलिडेट होताना दिसते. त्याचबरोबर ज्या काही निगेटिव्ह न्यूज बाजारात येतात, जसं आता आपले वार्षिक अहवाल यायला लागले, ते मिक्स मॅच आहेत, काही कंपन्यांचे परफॉर्मन्स चांगले आहेत, काही कंपन्यांचे रिझल्ट चांगले नाही आहेत. सो त्याचाही साधारणतः इम्पॅक्ट हा तिकडे त्या प्राईसवरती पडत असतो. त्याच सुमारास अमेरिकेच्याबद्दल ज्या काही न्यूज आता शेअर मार्केटमध्ये येत आहेत, ज्याप्रमाणे त्यांचं पतमापन कमी केलं जात आहे, तो त्याचाही एक इम्पॅक्ट आपल्याला ग्लोबल मार्केटवरती बघायला मिळतो. आणि तो जो सगळा इम्पॅक्ट असतो ते बाजार कुठल्या ना कुठल्या पद्धतीने रिॲक्शनच्या स्वरूपात दाखवत असतं. आणि नॉर्मली तुम्ही जर असं बाजाराची हिस्ट्री जरी बघितलीत ना, तर मे महिना हा साधारणतः कन्सॉलिडेशनमध्येच बऱ्याच वेळा जातो.
अच्छा.
त्यामुळे यात काही फार वेगळं घडतं याच्यातला भाग नाही आहे. नैमित्तिक गोष्टी असतात ज्या सालाबादाप्रमाणे येतात, त्याच मार्केटला कुठेतरी ड्रिव्हन करत असतात आणि तोच इम्पॅक्ट आपण आत्ता सध्या बाजारात बघतोय. आणि ही म्हणजे म्हणतात तसं थोडं खरेदीची संधी पण आहे, काही वेळेला ऑपॉर्च्युनिटी हातात निघून जाईल, कधी कधी तुम्ही घेतलेला शेअर एखाद वेळा कधी पटकन आणखीन खाली येईल. सो हे मार्केटचं म्हणजे टेक्निकच आहे, त्यामुळे यांनी काही गुंतवणूकदारांनी घाबरायची घाबरायची काही गरज नाही आहे. स्टडी आणि सायबर सावकाशपणे आपल्या गुंतवणूक वाढवत राहाव्यात, जिथे जिथे संधी मिळेल तिथे प्रॉफिट बुकिंग करावं. शेवटी आपण म्हणतो तसं कुठेतरी तुम्हाला एक तुमचा कोर पोर्टफोलिओ आणि शॉर्ट टर्म पोर्टफोलिओ हा मेंटेन करायला लागतो शेवटी.
बऱ्याचदा असं होतं ना की लोकांना असं वाटतं मार्केट अगदी टॉपला गेलं तर पडणार, अशी सुद्धा भीती मनामध्ये असते. त्यामुळे हा तुम्ही जो सल्ला दिला तो चांगला आहे की घाबरून जाऊ नका, अजून बरंच काही मार्केटमध्ये घडणार आहे. सर, आणखीन एक प्रश्न म्हणजे परदेशी गुंतवणूकदार भारतात तितकेसे परतलेत असं दिसत नाही. परदेशी गुंतवणूकदारांना भारताच्या मार्केटमध्ये इंटरेस्ट निर्माण व्हावा, सकारात्मक स्थिती निर्माण व्हावी, असं काही सध्या मार्केटमध्ये नाहीये का भारतीय बाजारात?
नाही, असं नाही असं मी नाही म्हणणार, पण जे आपल्याकडे मागच्या वर्षी जे काही टॅक्स स्ट्रक्चरमध्ये चेंजेस झाले त्याचा एक थोडासा तो इम्पॅक्ट आहे. आणि शेवटी कसं ही लोक परदेशी लोक इकडे परदेशी पैसे गुंतवायला येतात आणि इकडून त्यांना नफा कमवायचा आहे, ते काही ते सोशल सर्व्हिस करायला आपल्याकडे आलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांना जिथे जिथे नफेखोरी करता येते, आता त्यांना जेव्हा कळलं की मला काही वर्षानंतर ह्याच्यानंतर मी जेव्हा प्रॉफिट बुक करीन तेव्हा मला पाच टक्के टॅक्स जास्ती भरायचा आहे, हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी गेल्या वर्षी प्रॉफिट बुकिंग फार मोठ्या प्रमाणात केलं. पण तुम्ही जर साधारणतः डेटा बघितलात तर त्यांनी त्यावेळेला बाईंग पण केलेलं आहे. म्हणजे असं नाही की ते फक्त वन साईड विकतायत आणि नुसताच हे करतायत, तर त्या पद्धतीने जर बघितलं तर त्यांनी तिकडे नफेखोरी करून घेतली. आता येत नाही त्याला कारण काय होतं की इतके दिवस युएसमध्ये जे रेट ऑफ इंटरेस्ट कमी होते गेल्या काही काळात, ते वाढायला लागल्यामुळे त्यांनी ती इकडची गुंतवणूक काढून तिकडे गुंतवणूक करायला परत सुरुवात केली होती.
ओके.
आणि आता त्याचा परिणाम असा होतोय की त्यांना तिकडनं जर पैसा काढायचा असेल, कारण आता सगळं दिसतंय की ज्या पद्धतीने ट्रम्प खेळत आहेत मार्केटमध्ये एकंदरीत सगळ्याच बाबतीत, म्हणजे संरक्षण म्हणा, शेअर मार्केट म्हणा, आयात शुल्क म्हणा, कुठल्याही बाबतीत. सो हा जो प्रकार जो मार्केट एकंदरीत चालतो त्यामुळे कसं ना आर्थिक विषय अस्थिर झालं आहे त्यामुळे. आणि जेव्हा हे अस्थिर असतं तेव्हा प्रत्येकजण गुंतवणूक करताना विचार करतो आणि तेच परदेशी गुंतवणूकदार आता करतायत की बाबा ह्याच्यानंतर जेव्हा आम्ही एखादं डिसिजन घेऊ गुंतवणूक करायचं, भारतात घेऊ किंवा दुसऱ्या कुठल्या देशात घेऊ, तर यावेळेला तिकडे असलेले टॅक्स स्ट्रक्चर, नंतर तिकडे असलेल्या आम्हाला अपॉर्च्युनिटी, हा सगळा विषय त्यांच्याकरता खूप महत्त्वाचा आहे आणि पुढच्या संधी बघूनच ते इकडे येणार आहेत. आज एखादा स्टॉक त्यांना जर महाग पडत असेल तर ते नक्कीच तो घेणार नाहीत. त्यांचंही काही त्याच्यात वर्किंग असतं की बाबा त्याचा ग्रोथ किती आहे, त्याची सस्टेनेबिलिटी किती आहे, याच्यावरती त्यांचं गुंतवणूक चालतं. आणि ही लोक लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहेत, ते आपल्यासारखे असे नाही आहेत की मी आज घेतलाय आणि तीन महिन्याने वाढला वीस टक्के मिळाले म्हणून बाहेर पडलो. सो त्यांचं स्ट्रॅटेजी पूर्णतः वेगळी असते आणि ती स्ट्रॅटेजी धरूनच ते काम करत असतात. त्यामुळे ते येत नाहीत असं नाही, पण ते फार विचार करून जिथे संधी मिळते तेव्हा उडी मारतात. आणि दुसरा पार्ट असा आहे की ज्या पद्धतीने आपल्याकडे काही गेल्या काही वर्षात एस आय पीचं पण कलेक्शन वाढलं आहे, त्यामुळे भारतात एस आय पी मार्फत येणारा म्युच्युअल फंडांकडे पैसा हाही मोठा एक स्रोत आहे. त्यामुळे आपली लोकं त्याच्यामध्ये बाईंग करत असल्यामुळे त्याचाही इम्पॅक्ट तुम्हाला दिसतोय. त्यामुळे त्यांना ती थोडी संधी मिळत नाहीये बाईंग करायची आणि ते संधीच्या शोधात आहेत. तर बघूया आता पुढच्या काळात काय करतात.
सर, परदेशी गुंतवणुकीचा विषय निघाला आणि त्यामध्ये अमेरिकेचा विषय निघाला नाही असं होणार नाही, कारण सध्या सगळ्यात जास्त हॅपनिंग मार्केटमध्ये देणारी आहे अमेरिका. जो काही परिणाम होतोय तो जास्तीत जास्त अमेरिकेमुळे होतोय. त्यामुळे पुढच्या प्रश्नाकडे वळण्याआधी मला अमेरिकन अर्थव्यवस्थेबद्दल काही खास प्रेक्षकांना दाखवायचं आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था ढासळतीये आणि अमेरिकेनं लोकांच्या डोक्यावरती कर्ज सुद्धा वाढवलेलं आहे आणि पुढच्या काळात ते कमी होण्याची शक्यता फारच धूसर झालेली आहे, असं अमेरिकेमधीलच क्रेडिट रेटिंग एजन्सी मूडीजनं म्हटलेलं आहे. जवळपास शतकभरानंतर मूडीजनं अमेरिकेचं क्रेडिट रेटिंग घटवलेलं आहे, ज्याचे दूरगामी परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर सुद्धा होणार आहेत. पाहूयात त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेचे अध्यक्ष जगातल्या मोजक्या अतिश्रीमंत राष्ट्रांच्या प्रमुखांना भेटून नुकतेच जेमतेम व्हाईट हाऊसमध्ये पोहोचले असतील. तोच जगप्रसिद्ध रेटिंग एजन्सी मूडीजने त्यांच्या क्रेडिट रेटिंग एजन्सीनं त्यांचं रेटिंग कमी केल्याचं त्यांच्या कानावर पडलं असेल. अब्जावधी डॉलर्सचे खरेदी करार करण्यासाठी ट्रम्प आखाती देशांच्या दौऱ्यावर होते. सौदी अरेबियाशी एकशे बेचाळीस अब्ज डॉलर्सचा शस्त्रास्त्र खरेदी करार, कतारशी प्रवासी विमानं खरेदी करण्याचा दोनशे अब्ज डॉलरचा करार या दौऱ्यावर ट्रम्प यांनी केला. पण हे सगळं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला किती उपयोगी ठरेल याविषयी मूडीजच्या मनात शंका आहे. आणि म्हणूनच जवळपास एकशे सहा वर्षानंतर अमेरिकेचं रेटिंग ट्रिपल ए वरून डबल ए वन वर आणण्यात आलं.
आणि याचं कारण असं आहे की त्यांचं जे दरडोई उत्पन्न आहे, म्हणजे शंभर रुपयाचं उत्पन्न असेल तर आज अमेरिकेच्या लोकांवरती जवळजवळ एकशे चौतीस रुपयाचं कर्ज आहे. म्हणजे चौतीस रुपये ते साधारणतः या काळात डेफिसिटमध्ये चालत आहेत आणि याचा परिणाम हा त्यांच्या तिकडच्या सोशल सो सर्व्हिसवरती होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तिकडे आता खर्चाना स- सरकारी खर्च असतात त्यांना कात्री लावायला लागेल किंवा जे सोशल सिक्युरिटीज दिली जाते त्याला थोड्या प्रमाणात कात्री लावली जाईल आणि याचा इम्पॅक्ट कदाचित अमेरिकेच्या जनतेवर, त्यांच्या मानसिकतेवर होऊ शकतो.
एखाद्या देशाची अर्थव्यवस्था गुंतवणुकीच्या दृष्टीनं योग्य आहे की नाही हे ठरवण्यासाठी क्रेडिट रेटिंग दिलं जातं. जगातल्या काही मोजक्या अर्थव्यवस्था सर्वात सुरक्षित मानल्या जातात, त्यात अमेरिकेचा समावेश होतो. म्हणूनच मूडीजनं शतकभराहून अधिक काळ अमेरिकेला ट्रिपल ए रेटिंगमध्ये कायम ठेवलं होतं. आता हे रेटिंग कमी करण्यात आलं. मूडीजनं हे करण्यासाठी खरं तर उशीरच केला. फिच आणि स्टँडर्ड अँड पुअर्सनं याआधीच अमेरिकेचं रेटिंग कमी केलं होतं आणि त्यात आता मूडीजची भर पडली आहे.
सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या तीन वर्षात हे कर्जात जवळपास म्हणजे वीस ट्वेंटी ट्रिलियनवरनं ती थर्टी सिक्स ट्रिलियन डॉलर्स, म्हणजे सोळा ट्रिलियन डॉलर्स हे कर्ज केवळ गेल्या तीन वर्षात वाढलेलं आहे. आणि अशी अपेक्षा असं असं मुडीजने म्हटलं की दोन हजार पस्तीस पर्यंत म्हणजे येत्या दहा वर्षात ते जीडीपीच्या जवळपास एकशे चौतीस टक्क्यापर्यंत जाऊ शकेल. आता ही स्थिती खरोखरच म्हणजे तसं म्हटलं तर भयावह आहे. परंतु मला असं वाटतं की लगेच याच्या बाबतीत अमेरिकाची अर्थव्यवस्था बुडीला निघाली किंवा अचानक डबघाईला आली हे असं बोलणं पण जरा धारिष्ट्याचं ठरेल. कारण कसं आहे की काहीही म्हटलं तरी आत्ताच्या घडीला अमेरिकेला पर्यायी अर्थव्यवस्था नाहीये कुठल्याही देशाची. आणि आत्ताची जगत जागतिक परिस्थिती कुठल्याही देशाची घ्या, कुठल्याही खंडाची घ्या, ही तुलना तुलनात्मक अमेरिकेपेक्षा चांगली आहे असं म्हणता येणार नाही. परंतु अमेरिकेत गेल्या तीन वर्षात जे काही ते जे कर्ज वाढत होतं किंवा जो काही परिणाम होत होता त्याच्यामुळेच हे नवीन राष्ट्राध्यक्ष जेव्हा ट्रम्प आले आणि ट्रम्पनी ताबडतोब त्याची उपाययोजना करायला सुरुवात केली. आता ह्या उपाययोजना ह्या योग्य आहेत की अयोग्य आहेत ते आता आपल्याला दिसेलच, काळच ठरवेल.
एखाद्या देशाचं रेटिंग कमी झालं तर त्याचा नेमका काय परिणाम होतो यावर एक नजर टाकूया. परदेशी गुंतवणूक कमी होते, आर्थिक विकास मंदावतो, चलनाचं अवमूल्यन होतं, महागाई वाढण्याची शक्यता असते, बेरोजगारीत वाढ होते, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा घसरते आणि परदेशातून आलेला पैसा बाहेर जाण्याची शक्यता असते.
आता त्यांना जर शेअर मार्केटमधनं इथनं काही पर्चेसिंग करायचं असेल तर त्यांना कदाचित हा स्टॉक किंवा हे समभाग थोडेसे महाग स्वरूपात घ्यायची वेळ येईल आणि कदाचित त्याचा इम्पॅक्ट असा होईल की ते बाय करतायत म्हणून मार्केटमध्ये तेजी येईल.
अमेरिका जगातील सर्वात बलाढ्य अर्थव्यवस्था आहे आणि पुढील काही वर्षात ती तशीच राहील याबद्दल सगळेच साशंक होऊ लागले आहेत. त्यात गेल्या चार महिन्यात ट्रम्प यांच्या घेतलेल्या निर्णयांनी अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळेल अशी त्यांना आशा आहे. पण निर्णयाचे परिणाम कितपत प्रभावी ठरतील याबाबत अजूनही साशंकता आहे. त्यामुळे अमेरिका कर्जाच्या गोत्यात अडकते की असलेल्या ताकदीच्या जोरावर हेही संकट पार करते याकडे साऱ्या जगाचं लक्ष असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.
Sir, हा स्पेशल रिपोर्ट आपण पाहिला आणि त्यामध्ये अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरती काय काय परिणाम होतील, ज्या शक्यता आहेत त्याचा अंदाजही वर्तवलेला आहे. पण मूळ मुद्दा, मूळ प्रश्न हा आहे की भारतीय अर्थव्यवस्थेला याचा जो अमेरिकेचं रेटिंग कमी केलेला आहे त्याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे?
नाही, मी सांगेन ना फायदा होईल ना तोटा होईल. बेसिकली यात गोष्ट अशी आहे ना की आज अमेरिकेचं जे कर्ज आणि दरडोई उत्पन्न आहे ह्याच्यात चालू ते शंभर रुपये जर कमवत असतील तर त्यांचा खर्च आता एकशे चौतीस रुपयावर गेलेला आहे.
हो.
त्यामुळे आता हे चौतीस रुपयाचं जे बर्डन आहे ते ॲडजस्ट करण्याकरता त्यांना त्यांच्या ज्या कॅपेक्स एक्स एक्सपेंडिचर असतात त्या कमी करायला लागतील. नंतर तिकडे ज्या सोशल सिक्युरिटीज दिलेल्या आहेत त्याच्यावर कदाचित बंधनं येतील. आता ते रेट ऑफ इंटरेस्ट वाढू शकत नाही. रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले तर कर्ज महाग होतील, कर्ज महाग झाल्यामुळे महागाई वाढेल. सो हे जे आर्थिक चक्र आहे ना हे त्यांचं कुठेतरी डिस्टर्ब होत आहे, हे हे सर्व सगळं जग बघत आहे. दुसरा पार्ट असा आहे की म्हणजे असं एक ऑब्झर्वेशन आहे माझं स्वतःचं की ट्रम्प यां हे अजूनही व्यावसायिक आहेत, त्यांना अजून कदाचित लक्षात येत नाही आहे की ते एका राष्ट्राचे प्रमुख आहेत. त्यामुळे त्यांचे हे निर्णय बऱ्याच वेळेला मला असं वाटतं हे व्यावसायिक अँगलने घेतले जातात. आता त्यांना याची जेव्हा फॅक्ट कळेल किंवा तिकडच्या जेव्हा आपल्या जसं आर बी आय तशी त्यांची बँक त्यांना या गोष्टी जाणवून देईल की बाबा यामुळे इम्पॅक्ट उलटे पडतात किंवा याचा आपल्या देशाला त्रास होणार.
पण ट्रम्प या आधी सुद्धा राष्ट्राध्यक्ष होतेच.
हो, पण त्यावेळी ते एवढे ॲग्रेसिव्ह नव्हते.
अच्छा.
म्हणजे त्यांचं एकंदरीत तुम्ही बघितलं ना त्यांचं वागणं सगळं एकंदरीत विचित्र असतं तुम्ही बघितलं तर. आज सकाळी ते डिफेन्सवरती बोलतील, संध्याकाळी परराष्ट्रीय धोरणावरती बोलतील, रात्री आयात शुल्कावरती बोलतील. सो ह्यांनी कसं होतं ना की जी अस्थिरता येते जगामध्ये सगळ्याच बाबतीत, म्हणजे संरक्षण क्षेत्रात म्हणा किंवा आर्थिक क्षेत्रात म्हणा किंवा जागतिक पातळीवर म्हणा, त्यामुळे लोकांचा ना कॉन्फिडन्स हलतो कुठे की बाबा आता आम्ही गुंतवणूक करायच्या की नाही, किंवा एक आता आज सुद्धा आयात शुल्क वाढल्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होता नेगोसिएशन करण्याचा, पण अमेरिकेला प्रॉब्लेम आहे की तिकडचे व्यावसायिकच थांबले असेल की बाबा हे किती टॅक्स लावतात, मग परदेशी लोक आपल्याकडे गुंतवणूक करायला येतात की नाही, म्हणजे ही खरी भीती त्यांना आहे. पण मी सांगतो अमेरिका ही मुळात एवढी स्ट्रॉंग इकॉनॉमी आहे ना, ते सिम्पल सांगतो म्हणजे ते नो डॉलर छापायला सुरुवात करतील, कारण त्यांना हे प्रकारच माहिती नसतात. आपल्याकडे कसं आर बी आय मध्यवर्ती संस्था आहे, ती कंट्रोल करत असते, तुमचा रेपो रेट कमी जास्ती करते, इन्फ्लेशनवरती एक मॉडरेट केलेलं असतं. आपल्या काय आपली मिक्स इकॉनॉमी आहे, त्यामुळे हा जो परिणाम आहे आपल्या इकॉनॉमीवरती सगळ्याच बाबतीत पडत असतो. मी उद्या म्हटलं तसं क्रूड वाढला तरी आपल्याला प्रॉब्लेम येतो, डॉलर वाढला तरी आपल्याला प्रॉब्लेम येतो. पण प्रत्येक देशाची एक अर्थव्यवस्था आहे आणि प्रत्येक देश त्यातनं बाहेर पडण्याकरता प्रयत्न करत असतो.
आणि आत्ता जसं आपण रिपोर्टमध्ये बघितलं, आत्ता तरी या क्षणाला अमेरिकेला चॅलेंज करण्यासारखं कोण नाही आहे. त्यामुळे मा मो मोस्टली ते या प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात काहीतरी इंटरनल ते उपाययोजना करतील किंवा मग नोटा छापणं हाच त्यांच्यापुढे पर्याय आहे आणि ते ते सरळ करतील. म्हणजे मला असं वाटत नाही की ते जगाचा विचार करतील त्याकरता,
ते स्वतःचा विचार करतील, जो नेहमीच करतात.
स्वतःचा विचार पहिले करतो करतात जो करतात. आणि त्यांचं एकंदरीत धोरण बघितलं ना, जसं आपण आत्मनिर्भर भारत म्हटलं तसं त्यांनी आत्मनिर्भर अमेरिकेचीच घोषणा केली ना यातनं.
हम्म.
सो फरक काही नाही आहे फक्त. आणि ही जी कन्झर्वे म्हणजे कन्झर्वेटिव्ह वृत्ती जगात सगळीकडे यायला लागली आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं की बिझनेस सायकल कदाचित त्यातनं डिस्टर्ब होतील, पण हळूहळू हे जे म्हणजे प्रत्यक्षाची गोष्टीची जाणीव होईल लोकांना की बाबा ह्यांनी त्रास होतोय, महागाई वाढते किंवा आपल्याला ज्या सोशल सिक्युरिटीज देणं महाग जात आहे, जमत नाही आहे, मग त्यांना त्यातनं हे आणि मग ते मॉडरेट करायचा प्रयत्न करतील आणि सकारात्मकता दिसेल मला. मला असं वाटत नाही की त्यात काही निगेटिव्ह होईल जास्ती.
अ, थोडं तर भारताच्या अर्थव्यवस्थेकडे परत एकदा येऊया, भारताकडे येऊयात. खरं तर रेपो रेट जाहीर होणार आहेत आणि अपेक्षेप्रमाणे प्रत्येकालाच असं वाटतं की काय फायदा होणार आहे रेपो रेट जाहीर झाल्यानंतर. मात्र तुम्हाला काय वाटतं, फायदा होईल की तोटा होईल? आणि खास करून जर तोटा होणार असेल तर किती प्रमाणात होईल?
नाही, रेपो रेट कमी झाले तर हाऊसिंग लोनचे रेट किंवा इतर लोनचे रेट आपले नक्कीच कमी होतील. नॅचरल आपलं आता गेल्या काही महिन्यात महागाई पण खूप
खास करून कोणकोणत्या क्षेत्रांवरती परिणाम होईल?
परिणाम बेसिकली रेपो रेट कमी झाल्यामुळे एक तर बँकांना चांगला व्यवसाय मिळू शकेल, एन बी एफ सी आहेत त्यांना चांगला व्यवसाय मिळेल, कदाचित तुमचा कन्झम्पशन सेक्टर परत पिकअप घेईल.
हम्म.
कारण कसं आहे, लोकांच्या हातात पैसा यायला लागला की लोक खर्च करायला लागतात आणि आता तर यावर्षीपासून बारा लाखाचं इन्कम पण फ्री झालं आहे, त्यामुळे तो पण एक त्याला ॲडिशनल जोड आहे.
हम्म.
पण इथे लोकांनी मुळात काळजी घ्यायला पाहिजे की आलेला एक्स्ट्रा पैसा मी वे वेडावाकडा खर्च न करता मी माझ्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने कसा गुंतवेन आणि त्यातनं माझी आर्थिक वृद्धी कशी करेन, आर्थिक स्टेबिलिटी कशी आणेन. ते कसं ना, आपण गेल्या काही वर्षात बरेच अपडाऊन्स बघितलेत, म्हणजे करोनासारखे प्रॉब्लेम बघून घेतले, आता हे जसं वर्ल्ड वाईड प्रॉब्लेम, युद्ध बघितली, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर आपल्याला कुठेतरी फिनान्शियली स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे, आर्थिकदृष्ट्या स्थिर राहणं गरजेचं आहे आणि लोकांनी त्याला प्राधान्य द्यावं पुढच्या काळात. आणि म्हटलं तसं मला बँकिंग पुढच्या काळात खूप चांगलं वाटतंय. कन्झम्पशन सेक्टर काही महिन्यांनी पिकअप घेईल, कारण आपल्याकडे परत फेस्टिवल सीझन आला की शॉपिंग सुरू होतं, नवीन नवीन गोष्टी आपण घेतो, गाड्या घेतो, टी व्ही फ्रीज घरात घेतो, त्यामुळे त्या रिलेटेड ज्या कंपन्या आहेत त्या पण चांगल्या प्रमाणात चालतील. पण ही जी सायकल आहे ना, ही लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे मार्केट कसं बिहेव करतं ना हे बघून आपलं धोरण आखायला पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो की कोर पोर्टफोलिओ हा वेगळा राहायला पाहिजे आणि शॉर्ट टर्मचा पोर्टफोलिओ नेहमी वेगळा राहायला पाहिजे.
हम्म. अ, सर, खरं तर मे महिना संपत आलेला आहे आणि त्यामुळे सिमेंट आणि बांधकामाशी जे निगडीत क्षेत्र असतात त्यामध्ये हळूहळू ऍक्टिव्हिटी कमी होत जाते आणि या मोसमामध्ये जर बघितलं नंतर गुंतवणूकदारांच्या धैर्याची अक्षरशः परीक्षा घेतली जाते असं आपण म्हणू शकतो. अशा सायक्लिकल ज्या गोष्टींच्या बाबतीमध्ये गुंतवणूकदारांचा नेमका काय अप्रोच असला पाहिजे, काय सल्ला द्याल तुम्ही?
मी म्हणतो तसं तुम्ही ना दरवेळेला मार्केटची सायकल वाचायला शिका. म्हणजे आता जसं पावसाळा येईल, मग पावसाळ्याच्या दृष्टीने कुठली कुठली सेक्टर पिकअप घेऊ शकतात.
हम्म.
म्हणजे जसं आपण ॲग्रिकल्चरमध्ये त्याच्यात परत केमिकल्स येतात, त्याच्याकरता इक्विपमेंट्स लागतात ती येतात, नंतर सीड्स येतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याचं लॉजिस्टिक आलं, तर या क्षेत्राशी रिलेटेड ज्या कंपन्या आहेत त्या गुंतवणूकदारांनी या पुढच्या काळात बघाव्यात. त्याच्यानंतर म्हटलं तसं की एक क्वार्टर आपला कंप्लीट होतोय, एक क्वार्टर जूनमध्ये कंप्लीट होतोय, त्याच्यानंतर तुम्हाला सध्या परत पहिल्या तिमाहीत आपल्या कंपन्यांचे परफॉर्मन्स कसे आहेत त्याचा अंदाज येईल. याच्यामध्ये मला जे कन्सोलिडेशनमध्ये जे जास्त क्षेत्र झालं असं वाटतं ते मला टेक्नॉलॉजी सेक्टर फार वाटतं की ते फार मोठा ग्रोथ करेल असं वाटत नाही आहे, कारण की त्यांच्याकडे नवीन कामं येताना फार ती कमी दिसत आहेत, जी आहे तीच ते मेंटेन करून चाललेले आहेत.
हम्म.
पण बाकीच्या सेक्टरमध्ये म्हटलं तसं की मला परत वाटतं काही दिवसांनी डिफेन्स पण पिकअप घेईल. पण आता ज्या पद्धतीने जी अचानक रॅली डिफेन्समध्ये आपण काही दिवसापूर्वी बघितली ना की फेब्रुवारीत बॉटम आउट झालेले स्टॉक पुढच्या काही दिवसात एकदम सडनली चाळीस पन्नास टक्के वाढतात, हे सगळं आहे ना, हे म्हणजे मला असं ना खरं होतं डेंजरस वाटतं असल्या गोष्टी फार.
हम्म.
आणि शेवटी म्हणून ते मार्केट म्हणतात, तर इथे लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे की अशा चढ्या मार्केटमध्ये आपण स्टॉकमध्ये न फसणं आणि मग दुसऱ्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी. जसं मी म्हणतो तसं मला रेल्वे सेक्टर यापुढे काळात चांगलं वाटतंय, त्यामुळे रेल्वेमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही आहे.
अच्छा.
की आता कसं गव्हर्नमेंट पण कॅपेक्स एक्सपेंडिचर करायला हळूहळू सुरुवात करेल.
हम्म.
पण एक मात्र नक्की आहे की डिफेन्स सेक्टरमध्ये मगाशी म्हणतात तसं काही काय कन्सल्टेशन झालं असं माझं मत आहे, कारण की त्यांच्याकडे आता नवीन ऑर्डर नाही आल्यात, ज्या जुन्या ऑर्डर आहेत त्याच आहेत.
हम्म.
म्हणजे एखाद्या युद्धामुळे आपण यश मिळवलं म्हणून तो स्टॉक एकदम किंवा ते सेक्टर एकदम तेजीमध्ये आलं असं नाही होत कधी.
हम्म.
तर त्याच्यात सुद्धा अभ्यास असतो की त्याच्या थेरीज असतात की कुठच्या कुठच्या पद्धतीने त्या क्षेत्रात काम केलं जातं. नुसतं डिफेन्समध्ये दारुगोळा बनवला म्हणजे असं नाही, मग त्याच्याकडे टेक्नॉलॉजी आली, त्याच्या मागे तुम्ही ड्रोन बनवता त्या कंपन्या आल्या, हे सगळं जे आहे जेव्हा तुम्ही बघाल त्याच्या अँटीव्हायरस सिस्टम्स आल्या, तर या सगळ्या गोष्टी आपण अभ्यास करताना बघितल्या पाहिजेत.
हम्म. राईट.
आणि मग जिथे अपॉर्च्युनिटी दिसते, जिथे स्टॉक चांगल्या प्राईसला अवेलेबल आहेत, आणि मी नेहमी म्हणतो तसं तीन महिन्याचा तुम्ही मार्केटचा डेटा बघत जा, गेल्या तीन महिन्यात स्टॉकने किती परफॉर्मन्स दिला आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की किती स्टॉक कमी जास्ती झाला आहे.
हम्म.
एखादा स्टॉक जर तीन महिन्यात वीस तीस टक्के वाढला असेल तर तो प्रीमियम ऑलरेडी आपण खाल्लेला आहे, म्हणजे आपण त्यावेळेला जेव्हा एंट्री मारतो तेव्हा आपण टॉपलाच तो स्टॉक घेतलेला असतो आणि आपण मग फसतो. मग अशा वेळेला त्यामध्ये येणारं कलेक्शन, त्याच्या रिलेटेड इतर असलेल्या कंपन्या, मग याचा जो अभ्यास का असतो हा तुम्ही जनरल केलात तरी चालेल, म्हणजे प्रत्येकाला काय तुम्हाला तिकडे जाऊन कन्सल्टंट घ्यायची गरज आहे अशातला भाग नाही.
हम्म.
आपण साधा अभ्यास आपणही करू शकतो आणि हा प्रत्येक गुंतवणूकदाराने करावा. तर शेवटी कसं आहे, ज्याचा ज्याचा पैसा आहे प्रत्येकाला त्याचे लाख रुपये कोटी रुपये सारखे वाटतात, त्यामुळे ते पण त्यांनी बघायला पाहिजे की माझी कपॅसिटी किती आहे होल्ड करायची, माझ्याकडे किती मुद्दल आहे, आणि मगच त्यांनी ते गुंतवणुकीचे निर्णय घ्यायला पाहिजेत.
येस. आणि टायमिंग सुद्धा महत्वाचं आहे.
टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. येस.
सर, जसं तुम्ही रेल्वेचा उल्लेख केला, ज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला तुम्ही द्याल, तसंच गेल्या काही दिवसांचा जर विचार केला, अगदी काही महिन्यांचा, तर संरक्षण क्षेत्रामधली इन्व्हेस्टमेंट खूप वाढलेली आहे आणि आता काही फंड हाऊसेस चिंता व्यक्त करू लागलेले आहेत. काही जण म्हणतात की आता तुम्ही जे किरकोळ नफा मिळवण्यासाठी स्टॉक्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये नफा वसुली करून घ्या, हा सल्ला दिला जातोय. तुम्ही सल्ला काय द्याल?
नाही, मी पण सांगेन की जिथे तुम्हाला आता डिफेन्स सेक्टरमध्ये प्रॉफिट दिसतोय त्या कंपन्यामध्ये नक्की प्रॉफिट बुक करा, कारण की ते स्टॉक वेडेवाकडे वाढलेले आहेत आत्ताच्या काळामध्ये.
त्यामुळे रिटर्न घेऊन किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मला एखाद्या स्टॉकमध्ये पन्नास रुपयाचा प्रॉफिट होतोय, तर पन्नास रुपयाचे जेवढे शेअर्स आहेत तेवढे बॅलन्स ठेवा, बाकीचे विकून टाका.
हम्म.
म्हणजे जे आलेले आहेत ते फ्रीमध्ये शेअर्स आलेले आहेत, तुमचं मुद्दल तरी निदान अडकलेलं नाही आहे.
ओके. हम्म. बरोबर.
सो एक सायकोलॉजिकल आपल्याला पण फाय फायदा होतो, आपली लिक्विडिटी फ्री होते आणि मग ज्या नवीन संधी अवेलेबल होतात त्यात आपल्याला गुंतवणूक करायला पैसा हाताशी येतो. मी जसं म्हटलं तसं ॲग्रिकल्चर तुम्हाला आत्ता दिसतंय चांगलं, बँकिंग सेक्टर चांगलं पिकअप घेईल वाटतंय की पुढच्या काळात पण रेपो रेटमध्ये जर काही चेंजेस आले तर त्याचा नक्कीच बँकांना फायदा होईल.
हम्म. हम्म.
पण म्हटलं तसं बँकांनी नवीन प्रोडक्ट घेऊन येणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती इनोव्हेटिव्ह असावीत, ती ट्रॅडिशनल नसावीत.
हम्म.
कारण काय ते ते त्या त्याच पद्धतीने प्रोडक्ट विकून ना लोकांकडे खूप व्याज जमा करतायत. तर मला नेहमी हाऊसिंग बाबतीत नेहमी वाटतं की माणूस घर चैनी करता कधी घेत नाही, गरज असते म्हणून घेतो.
हो.
त्यामुळे अशा का गोष्टींना गव्हर्नमेंटने काहीतरी कन्सेशन देऊन कमी दरात ही लोन अवेलेबल करून द्यावीत की जेणेकरून सामान्य माणूस एक घर घेण्याकरता पुढे जाऊ शकेल.
हम्म.
कारण मी नेहमी लोकांना जातो, there is always two type of demand हाऊसिंगमध्ये. एक जेन्युन डिमांड असते, एक इन्व्हेस्टमेंट डिमांड असते.
ओके.
आज इन्व्हेस्टमेंट डिमांड ऑलमोस्ट संपलेली आहे. जेन्युन डिमांड कुठे आहे की जेव्हा जिथे दोन भाऊ आहेत त्यातल्या एका भावाला घर घ्यायचंच आहे, त्याची गरज आहे ना ती, तर तिथली जे फर्स्ट लोन जे असतं ना ते गव खूप कन्सेशनल रेटमध्ये मिळालं पाहिजे. ते आता आठ नऊ टक्के घेतात, म्हणजे शेवटी त्यांचा व्यवसाय आहे, म्हणजे मी असं बोलणं खरं चुकीचं आहे, पण पण हे काही गोष्टीत आपण प्रॅक्टिकली पण विचार करायला पाहिजेत. आणि मग त्या पद्धतीने जर तुम्ही प्रमोट जर केलं तर मग रिअल इस्टेटमध्ये पण तुम्हाला चांगली बूम दिसेल.
हम्म.
कारण की कसं आहे ना, लोकांचं लाईफस्टाईल बदलत आहे. पूर्वीचं सेव्हिंग जे नेचर होतं ते आता स्पेंडिंगवरती गेलेलं आहे. तर लोक खर्च जास्ती करतायत, पण खर्च करतानाही एक गोष्ट लक्षात ठेवा की बाबा मिळालेल्या उत्पन्नातनं मी निदान वीस टक्के बाजूला ठेवतोय ना, आणि मग राहिला पैसा मी स्पेंड करतोय ना, हे खूप गरजेचं आहे. आणि काय होतं ना की जेव्हा हातात पैसा येतो तो अननोनली खर्च पटकन केला जातो.
हम्म.
तर इथे आपल्याला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे आणि पैसा उभा करणं खूप गर महत्त्वाचं आहे.
सर, आता तुमच्या अगदी आवडत्या पसंतीच्या क्षेत्राकडे येते, फार्मा क्षेत्राकडे. Money Time तुम्ही वारंवार फार्मा क्षेत्रामध्ये गुंतवणुकीचा सल्ला दिलेला आहे आणि ज्याचे खूप चांगले परिणाम प्रेक्षकांना मिळतात ज्यांनी ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांना. मात्र आता चौथ्या तिमाहीमध्ये काय नेमका फायदा होणार आहे, काय परिणाम दिसतील?
त्यांचे रिझल्ट चांगले असतील मला वाटतं, फार ॲग्रेशनमध्ये नसले तरी खूप मेंटेन रिझल्ट येतील त्यांचे ओव्हरऑल. आणि या क्षेत्रात ना मला स्वतःला वाटतं खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आपल्या देशाकरता अवेलेबल आहे.
हम्म.
आणि याचा जर आपण या सिस्टम्सनी किंवा ज्या अथॉरिटी ज्या सगळ्या संस गोष्टी चालवत आहेत यांनी जर ह्याच्यात खूप चांगलं मॅकॅनिझम आणलं ना तर सॉफ्टवेअर इंडस्ट्रीसारखी ही एक मोठी इंडस्ट्री उभी राहील असं मला वाटतं आहे.
हम्म.
कारण याच्यामध्ये फार गोष्टी इन्व्हॉल्व, म्हणजे टेक्निकल्स आहेत, फार्मामध्ये म्हणजे आपण ड्रग्स फॉर्म्युलेशन्समधले आहेत, लॉजिस्टिक्स आहेत, टेक्निकल स्टाफचे आहेत, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, वॉर्ड बॉईज आहेत. वास्ट इंडस्ट्री आहे ही.
हम्म.
म्हणजे ट्रीटमेंट घेण्याकरता आपल्यावर प्रयोग करणारी लोकं पण आहेत की मला एखाद्या ड्रग्सचं जेव्हा टेस्टिंग होतं तेव्हा ते ह्युमन बॉडीवर पण केलं जातं, त्याकरता पण करणारी लोकं अवेलेबल. हे एवढं मोठं क्षेत्र आहे ना, म्हणजे आज तुम्ही जर सोशल मीडिया बघत असाल तर तुम्ही तिकडे बऱ्याच वेळा असे इन्फॉर्मेशन वाचता की बाबा आज लंडनला तुम्हाला जाऊन ई सी जी काढायचं असेल तर तुम्हाला एक महिना अपॉइंटमेंट घ्यायला लागते.
पण तेच आपल्या देशात आपण खाली जाऊन पंधरा मीटर ई सी जी काढून येऊ शकतो.
हम्म.
ही जी अवेलेबिलिटी आपल्याकडे जी आहे ना, ही फार मोठी आहे. आणि इथे जर आपण ह्या सिस्टमला चांगल्या पद्धतीने मॉनिटर केलं किंवा सिस्टमाइज केलं तर भारतामध्ये हे एक मोठी इंडस्ट्री उद्योगासाठी निर्माण, यातनं खूप रोजगार निर्माण होतील असं मला वाटतंय आणि हे खूप करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला हे क्षेत्र फार अट्रॅक्टिव्ह वाटतं पुढच्या काळामध्ये. पण म्हटलं तसं त्यात सिस्टम्स यायला पाहिजे. सिस्टम्स आल्याशिवाय हे डेव्हलप होणार नाही.
हम्म.
त्यामुळे सिस्टम येणं गरजेचं आहे. आणि मी म्हटलं तसं मला हॉस्पिटल इंडस्ट्री चांगली पिकअप घेईल वाटते. त्याला सपोर्टिंग ज्या टेक्नॉलॉजीज देतात, म्हणजे आज आर्टिफिशियल हात पाय आपल्याला लागतात ते पण आहेत, त्या म्हणजे इतक्या गोष्टी यामध्ये आहेत ना की वास्ट क्षेत्र आहे. फक्त आपल्याला त्यातलं संधी दिसली पाहिजे की बाबा कशात अर्निंग चांगलं आहे, सस्टेनेबिलिटी किती आहे, कशात प्रॉफिट मार्जिन्स काय आहेत.
हम्म.
पण शेवटी म्हटलं तसं परत हे पण सोशल आहे फार्मा सेक्टर पण, त्यामुळे त्या अँगलनी या क्षेत्राकडे बघितलं, फक्तच पैसा कमवायचा आहे असं या इंडस्ट्रीने बघू नये.
राईट.
पण ठीक आहे, मी पण मी या क्षेत्रात जर चांगला बुलिश आहे, मला चांगलं वाटतंय पुढच्या काळात चांगलं रिटर्न देईल.
निश्चित. आणि तुम्ही दिलेला सल्ला हा कायमच गुंतवणूकदारांना फायद्याचा ठरतो. आज पुन्हा एकदा तुम्ही कार्यक्रमामध्ये आलात आणि इतकी सुंदर चर्चा केलीत, मनी टाइममध्ये सहभागी झालात, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मनी टाइममध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. नमस्कार.